चतुर्थी स्पेशल भावपूर्ण भक्तिगीत. चला तर आता मी तुम्हाला हे भक्तिगीत बोलून दाखवत आहे. खूप छान आहे, अर्थपूर्ण आहे. तुम्हाला जर आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मी आता हे भजन तुम्हाला बोलून दाखवते. फुलामध्ये फूल जस झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जस झेंडू नावाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं. फुलामध्ये फूल जस झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जस झेंडू नावाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं. राम प्रहरी पूजिते मी गणू बाप्पाला, राम प्रहरी पूजिते मी गणू बाप्पाला, राम प्रहरी पूजिते मी गणू बाप्पाला, चंद्र उदय समय मी पूजिते गणू बाप्पाला, चंद्र उदय समय मी पूजिते गणू बाप्पाला, चंदनाचा टिळा शोभे गणूच्या कपाळा, चंदनाचा टिळा शोभे गणपती बाप्पाला, चंदनाचा टिळा शोभे गणपती बाप्पाला. तुझ विना नाही कोणी मला मायेच, तुझ विन नाही कोणी मला मायेच, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं. फुलामध्ये फूल जस झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जस झेंडू नावाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं. माझ्या घरी नित्यवारी आहे तुझी रे, माझ्या घरी नित्यवारी आहे तुझी रे, माझ्या घरी नित्यवारी आहे तुझी रे, हीच कृपा राहो देवा माझ्यावरी रे, हीच कृपा राहो देवा माझ्यावरी रे. तुझ्यामुळं दिस आलं मला भाग्याचं, तुझ्यामुळं दिस आलं मला भाग्याचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं. रिद्धी सिद्धी उभी दिनाची माऊली, रिद्धी सिद्धी उभी बाजू दिनाची माऊली, दीन दुखी भक्तांच्या नवसाला पावती, दीन दुखी भक्तांच्या नवसाला पावती, दीन दुखी भक्तांच्या नवसाला पावती. तुका म्हणे रांजणगावी उभा गणपती, तुका म्हणे रांजणगाव तीर्थ गणपती, वेड मला लागलं या, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, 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 वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं. रिद्धी सिद्धीच्या नायका तू, गीता मी वाचते सदोदित, करीते वंदन मंगल मूर्ती, करीते वंदन मंगल मूर्ती, मोरया मोरया मोरया. वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं, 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 वेड मला लागलं या गणपती बाप्पाचं. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.